नमस्कार शेतकरी मित्रो, चंद्रकांत सुखटणकर. अ, सदरचा पराठीचा प्लॉट, कापसाचा प्लॉट आपल्याला यवतमाळमधून आजच आलेला आहे. आपले डिस्ट्रीब्युटर आहेत प्रमोद सूर, अ, यांचा हा प्लॉट आहे. व्हिडिओ करण्यापाठीमागचा मोठा उद्देश की सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार पंचवीसला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या दरम्यानसुद्धा पाऊस खूप चालू होता. खरं तर आज तारीख तीस सप्टेंबर आहे, पण एकूण वातावरण बघता अतिशय विचित्र परिस्थिती आहे. तरी पण त्या पराठीच्या मधला ग्रोथ बघा, कैऱ्यांची संख्या अतिशय चांगली आली आहे. आजूबाजूच्या प्लॉटपेक्षा ह्या प्लॉटमध्ये प्रचंड सुधारणा आहे. साधारण पन्नास क्विंटलपर्यंत त्यांचं उत्पादन होतं, तर त्यांचा अंदाज आहे हे पंच्याहत्तर क्विंटलपर्यंत जाईल. त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा करा फोन, बोलू आपण. धन्यवाद मित्र हो.